लातूर जिल्ह्यातील अहमदपूर विधानसभेचे अधिकृत उमेदवार बाबासाहेब पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्याशी आमचे प्रतिनिधी मुनवर सय्यद यांनी घेतलेली मुलाखत.
MISSION JANJAGRUTI चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आले आहेत गांजूरवाडी या गावात आणि आपल्या सोबत आहेत उमेदवार अहमदपूर चाकूर विधानसभेतील उमेदवार बाबासाहेब पाटील यांची प्रतिक्रिया आपण ऐकून घेऊ. साहेब, नाही नाही बस साहेब, आपलं काय मिशन आहे अहमदपूर मतदारसंघात?
मशीन आमच्या मतदारसंघामध्ये आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आणायचं ही मशीन आहे.
पुढला कार्यक्रम काय असेल तुमचा?
आता इथून आम्ही प्रोग्राम
ऐका आणि लक्षात घ्या, आलाडली जी खुर्चीची लाईन आहे त्याच्या मंदिराच्या समोरची,
माईक चालू.
आपण प्रोग्राम दिलेले आहेत पंधरा ते सोळा गावात.
त्याच्यावर फराळाचं आहे. आलाडली लाईन फराळाच्या बरं,
संध्याकाळी दोन सभा असतात. प्रत्येक गावामध्ये जाऊन आपण प्रोग्राम घेतो.
फराळचे आज जे असतील ते इकडे आलाड या,
महायुती सरकारने केलेल्या कामाचा त्यांच्यासमोर काही माहिती देतो आणि गावातल्या काही अडचण असल्या तर समजून घेतो आणि पुढे जातो.
जेवायचे तराडू फराळाचं चालू करा वाढायला.
थोडाफार आपल्याला असं वाटत नाही मराठा आरक्षण, मुस्लिम समाज म्हणजे भाजपा युतीचे तुम्ही आहेत, अजितदादा पक्षाचे आहेत, त्याबद्दल आपण काय बोलू इच्छिता?
लोक बघा, आमच्या मतदारसंघातले लोक खूप हुशार आहेत. कोण काम करू शकतंय, कुणामुळं हे काम सगळं चालू शकतंय, ह्या लोकांना जाण आहे. ज्याचं कर्तृत्व संपलं की ते जातीचा आधार घेत आहे, ते लोक जास्त काही त्याच्यामध्ये सक्सेस होऊ शकत नाही. हां.
तर आपल्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. तर आज होते आपल्यासोबत बाबासाहेब पाटील अहमदपूर मतदारसंघातील. आपल्या सर्व प्रेक्षकांचा पुन्हा एकदा धन्यवाद. नमस्कार, आज आपल्या सर्व प्रेक्षकांचं MISSION JANJAGRUTI या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेले आहेत गांजूरवाडी या गावात आणि ह्या गावचा मतदारसंघ आहे अहमदपूर आणि या ठिकाणचे ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत. आज त्यांची प्रतिक्रिया आपण ऐकून घेऊ. काय वाटतं आपल्याला, येत्या वीस नोव्हेंबरला आपण मतदान करणार आहेत, तर आपली प्रतिक्रिया काय आहे?
अहमदपूर आणि चाकूर विधानसभाचे लाडके आमदार बाबुराव बाबासाहेब पाटील यांनी आमच्या गावामध्ये आले होते आज प्रचारासाठी. प्रचार करून जेवण वगैरे करून गेले.
त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला आपल्या गावच्या विकासासंदर्भात?
आपल्या गावाचा विकास व्हावा आणि आमच्या आष्टामोडपासून गावाला रस्ता व्हावा.
आपण काय म्हणता?
त्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये आमच्या गावाला वीस लक्ष रुपये दिले. आणखीन का पाहिजे?
तीस तीस
तीस लक्ष रुपये दिलेत. आतापर्यंत कोण्याही आमदाराने एवढा निधी दिलेला नाही आमच्या गावात.
त्यांचा पक्ष कोणता आहे?
घड्याळ राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी.
युती.
हां.
आता आपल्यासोबत आहेत उपसरपंच, त्यांची पण प्रतिक्रिया ऐकून घेऊ. काय म्हणतात?
मी भुजंग ज्ञानोबा शिंदे, अ, चाकूर अहमदपूर विधानसभेचं आमचं टोकाचं गाव आहे. सध्या बाबासाहेब पाटलांच्या माध्यमातून विकास कामं भरपूर झालेली आहेत आणि शेवटचं गाव असून देखील त्यांचं आमच्या गावावर पूर्णपणे लक्ष आहे आणि त्यांच्या माध्यमातून आमच्या गावाला तीस लक्ष रुपयांचा निधी आलेला आहे आणि उर्वरित अ, आष्टामोड ते गांजूरवाडी आमच्या गावकऱ्यांची मागणी आहे आणि त्यांनी लवकरात लवकर ती मागणी पूर्ण करू डांबरीकरणाची आश्वासन त्यांनी दिले आहेत आणि ते पाळतात बी, एवढं आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षित आहे.
आपल्याला काय वाटतं?
अं, बाबासाहेब जे पाटील आमदार गेल्या वेळेस होते, निवडून आले, त्यावेळेस महायुतीमधून थांबल्यामुळे त्यांना शंभर टक्के फायदा होणार आहे. कारण भाजपचे सगळे कार्यकर्ते त्यांच्यासोबत राहणार आहेत. भाजपचा गट्टा आहे पन्नास हजाराचा, ते पूर्णपणे त्यांच्यासोबत राहणार आहे. त्याच्यामुळं नक्कीच त्यांनी महायुतीमधून थांबल्यामुळं त्यांना शंभर टक्के फायदा होईल.
तर हे होते आताचे आपण बघितलेले प्रतिक्रिया गांजूरवाडी. बघू, येत्या वीस नोव्हेंबरला मतदान आहे, तेवीसला निकाल आहे. तरी आज आपण या ठिकाणी MISSION JANJAGRUTI चॅनलमध्ये प्रेक्षकांसाठी विशेष आलेले आहेत. तरी धन्यवाद.